Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, भोपळा खायचा म्हटलं की सर्वजण नाकं मुरडतात, पण आपण आज भोपळ्यापासून असे मस्त कोफ्ते बनवले आहे. कोफ्ता करी बनवलेली आहे. इथे मी कोवळा भोपळा घेतलेला आहे आणि भोपळ्याची बघा अशी साल काढून घेतलेली आहे. भोपळा आधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. गॅसवर मी एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलं आहे. भोपळा असं साईडने कापून घ्यायचा, खाऊन बघायचा, जर तो गोड असला तरच तो आपल्याला यूज करायचा आहे. कडू असला तर भोपळा सरळ फेकून द्यायचा आहे, नाहीतर आपल्या जीवावर बेतेल. आता इथे मी भोपळा किसायला घेतलेला आहे. किसणीची जी मोठी बाजू आहे त्या बाजूने आपण भोपळा किसून घेणार आहोत. भोपळा बघा किती कोवळा आहे, अजिबात बी वगैरे त्यात नाही आहे. तर घेताना भोपळा तुम्ही शक्यतो कोवळा भोपळाच बघून घ्या. आणि अशा प्रकारे आपण भोपळा किसून घेणार आहोत. आणि गॅसवर जे गरम पाणी ठेवलेलं होतं उकळायला, त्यामध्ये मी भोपळा अगदी एक 2 ते 3 मिनिट इतकं बॉईल करून घेणार आहे. यामुळे काय होतं माहिती का, आपला भोपळा अजिबात काळा पडणार नाही. नाहीतर भोपळा आपण इकडे किसला की 5 मिनिट पण नाही राहत, तर आपला भोपळ्याचा किस पूर्ण काळा पडतो. इथे 4 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि कांदे मी रफली चॉप करून घेतलेले आहेत. कांदे आता आपण भाजून घेणार आहोत. तेल थोडं जास्त घालायचं आहे भाजताना, कारण आपल्याला हा जो कांदा आहे तो काळा करायचा नाही आहे, त्याला गुलाबी करायचा आहे. त्यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा ठेचून घातलेला आहे, म्हणजे मसाल्यामध्ये तुकडे राहत नाही. इथे 7-8 मी काजू घेतलेले आहेत. काजू घेतल्यामुळे काय होतं, जी आपण ग्रेव्ही बनवणार आहोत ती छान अशी क्रीमी क्रीमी होते. आता इथे बघा 2 टोमॅटो घेतलेले आहेत, ते पण मी असे रफली चॉप करून घेणार आहे. पण कापून आधी आपण चेक करायचं आहे की त्यात अळ्या वगैरे तर नाहीत ना, कारण ह्या दिवसामध्ये टोमॅटोमध्ये अळ्या निघण्याची दाट शक्यता असते. बघा टोमॅटो असे रफली चॉप केलेले आहे. कांद्याला 6 ते 7 मिनिट झालेले आहे आणि त्यामध्ये मी आता टोमॅटो पण घालून घेतलेला आहे. टोमॅटो पण आपण छान असा गळेपर्यंत भाजून घेणार आहोत. एक 5 मिनिट झालेले आहेत. 5 मिनिटमध्ये बघा टोमॅटो पण नरम पडलेले आहेत, मऊ झालेले आहेत. आता आपण मिक्सरला लावून घेऊ. मिक्सरच्या एका बाउलमध्ये काढले, त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे आणि 1 चमचा धना पावडर, थोडीशी हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तिखट आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त घेऊ शकतो आणि ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. 1 वाटी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. मंद आचेवरती बेसन पीठ आपण भाजून घेणार आहोत. कोफ्त्यामध्ये याचा काय उपयोग होणार आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता आपण जे गरम पाण्यामध्ये कोफ्ते टाकले होते त्यात मी आधी गार पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्यातलं असं पिळून पिळून पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. कोफ्त्यामध्ये अजिबात पाणी राहू द्यायचं नाही, नाहीतर आपले कोफ्ते जे आहेत ते फुटतात तेलामध्ये.
आता यामध्ये थोडंसं गरम मसाला, थोडे धने पावडर, हळद, मीठ, मिरची असं आपल्याला घालून घ्यायचं आहे. हिंग पण घालायचं आहे, जिरे पावडर घालायची आहे, थोडी हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि सर्व त्यात आपण मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. चवीनुसारच मीठ घालायचं आहे. आणि बघा आता मस्त असं मिक्स करून घेत आहे मी मसाला आणि भोपळ्याचा किस. आता यामध्ये आपण एक थोडं थोडं असं करून बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ आपल्याला एकाच वेळेस पूर्ण घालायचं नाही आहे आणि आपण बेसन पीठ भाजून घातलेलं आहे, त्यामुळे काय होणार आहे की आपण जेव्हा ते कोफ्ते भाजीमध्ये खातो तेव्हा ते कोफ्त्यांमध्ये बेसनाचं जे कच्चटपणा असतो तो अजिबात लागत नाही. आता मला इथे एक वाटी इतकं बेसन पीठ पूर्ण लागलेलं आहे. जर तुम्हाला कमी लागलं तर तुम्ही यामध्ये थोडं बेसन पीठ अजून घालू शकता. आता छान गोळा तयार झालेला आहे. हाताला थोडंसं तेल लावून असे छोटे छोटे बॉल करून घ्यायचे आहेत. कोफ्ते तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता. आता इथे टेम्परेचर आपण बघून घ्यायचं आहे. टेम्परेचर आता छान आहे, म्हणजे तेल छान तापलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक एक गोळा करून सोडायचे आहे. जेवढे गोळे मावतील तेवढे तळून घ्यायचे आहेत, पण आधी एकच गोळा सोडायचा आहे. आणि आपल्याला चेक करायचं आहे की आपण जो कोफ्ता बनवला आहे गोळा तो फुटत तर नाही ना. जर तो फुटला तर आपल्याला त्यामध्ये अजून थोडं बेसन पीठ घालावं लागेल. पण इथे कोफ्ता अजिबात फुटलेला नाही आहे, अगदी मस्त गरगरीत असा गोल झालेला आहे. आता आपण तेलात मावतील तितके कोफ्ते सोडून घेणार आहोत आणि मस्त तळून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला लगेच त्याला उलथणीने किंवा झाऱ्याने उलथवायचे नाही आहे, नाहीतर आपले कोफ्ते तुटू शकतात. थोडंसं असं तेल आपल्याला हलवत राहायचं आहे. आता बघा कोफ्ते मस्त तळले गेलेले आहे. ग्रेव्हीसाठी आता कढई गॅसवर ठेवलेली आहे. थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक तेजपान, 2-3 लवंग आणि एक चक्री फुलचा अर्धा तुकडा टाकणार आहे. अर्धाच फूल घेतलेलं आहे मी, पूर्ण फूल घेतलेलं नाही आहे. 2 हिरवी विलायची घेतलेली आहे आणि मसाल्यामध्ये मस्त फ्राय होऊ द्यायचं आहे. आणि मग आपण जो मसाला बनवला आहे तो आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे आणि तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. हा मसाला आपल्याला खूप वेळ शिजवावा लागत नाही, कारण आपले सर्व मसाले हे ऑलरेडी शिजलेलेच असतात. आता आपण थोडा वेळ असा मसाला परतून घेऊया आणि साईडला मी गॅसवर पाणी पण गरम करायला ठेवलेलं आहे. मी नेहमी सांगत असते की कुठल्याही भाजीमध्ये गार पाणी घालू नये, त्यामुळे भाजीची चव बदलते. गरम पाण्याचाच यूज करायचा आहे. आता इथे मी एक तुकडा बटर घालून घेतलेला आहे. साधारण 10 ग्रॅम इतका तो बटरचा तुकडा असेल.
मस्त उकळी आलेली आहे, तेल पण सुटलं आहे कडेकडेने. आता आपण कढईमध्ये थोडंसं गरम पाणी सोडून घेणार आहोत. आपल्याला जितक्या प्रमाणामध्ये ग्रेव्ही पातळ हवी आहे त्या प्रमाणामध्येच आपल्याला पाणी सोडायचं आहे. ही भाजी घट्टच असते, फार पातळ करू नये. आता मी ते थोडं पाणी घालून घेत आहे. गरम पाणी केलेलं आहे. थोडं मीठ घालून घ्यायचं आहे, कारण इथे मीठ बेताचं घालायचं आहे. कोफ्त्यांमध्ये पण ऑलरेडी आपण मीठ घातलेलं आहे. 2-3 चमचे साय दुधामध्ये घालून फेटून घेतलेली आहे आणि वरून ग्रेव्हीमध्ये आपल्याला ती टाकून घ्यायची आहे. याच्यामुळे ग्रेव्ही खूप छान अशी चविष्ट लागते आणि क्रीमी क्रीमी लागते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. इथे कॅमेरा बंद पडला होता, त्यामुळे तुम्हाला दाखवू शकले नाही. आधी मी ग्रेव्ही टाकून घेतली आहे, नंतर कोफ्ते सोडले आहेत आणि वरून आता तुमच्यासमोरच मी मलाई पण टाकलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एक कोफ्ता तोडून पण दाखवत आहे तुम्हाला. बघा, कोफ्ता मी तोडून दाखवते. कोफ्ता आतमधून सुद्धा अगदी सॉफ्ट असा तयार झालेला आहे, वरून कुरकुरीत आहे आणि आतून बघा किती सॉफ्ट असा आपला कोफ्ता रेडी आहे. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.